महानुभाव पंथाचे विकास पुरुष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय पट्टाधीश श्री महंत श्री कारंजेकर बाबा, महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राचे विकास पुरुष, दूरदृष्टी नेता, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार श्री फडणवीस साहेब, या व्यासपीठावर उपसलेली असलेली सर्व आदरणीय, श्रद्धेय, प्रातस्मरणीय महानुभाव, ज्या महानुभाव यांच्या वतीनं हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, साहेबांचा कृतज्ञता सोहळा, त्याला सत्कार सोहळा म्हणता येतात की आम्ही उपकृत झालो. गेल्या भारताच्या स्वातंत्र्य कालखंडात 75 वर्षामध्ये महानुभाव हा बऱ्यापैकी प्रयत्नशील होता, उपेक्षित होता. महाराष्ट्राची मराठी भाषा उपेक्षित होती. 12व्या शतकात मराठीची पहिली ओळ लिहिली आणि 12व्या शतकापासून ती उपेक्षित राहिली. या महाराष्ट्रातला एक नेता जन्माला आला, बस देवेंद्रजी, एक नेता जन्माला आला की 700 वर्षाचा महानुभावांचा उपवास फेडून टाकला. बास, इतकं झोळीत भरलं की आमच्या ज्याने आता झोळी सावरल्या जाईन असे झाली. आणि म्हणून साहेब आम्ही कृतज्ञतेने हा सर्व सोहळा पार पाडतो. याच देही याच डोळा, 800 वर्षानंतर महानुभाव ही अमृताची क्षण अनुभवतो. ही क्षण अमृताची आहे, नक्की अमृताची आहे. मी अनेक वेळेला बाबांबरोबर गेलोय, मुंबईला गेलो, साहेबांकडे गेलो, परंतु महानुभाव यांच्या प्रत्येक कामावर साहेबांचं इतकं लक्ष, मला असं वाटतं कदाचित कदाचित महाराष्ट्राची राणी या महानुभाव पंथापुढे भिकारीण झाली, महाराष्ट्राचा राजाही भिकारी झाला, पण हे घडलं नाही. मात्र फडणवीस साहेबांनी आम्हा महानुभावांना भिकारी होऊ दिला नाही. आमचं संतत्व अबाधित ठेवून आमच्या झोळीमध्ये भिक्षेचं दान दिलं, भरभरून दान दिलं, भरभरून दान दिलं. आम्ही नाशिकला अधिवेशन केलं. अधिवेशनामध्ये साहेब जेव्हा आले त्याच वेळेला मला असं वाटतं खऱ्या अर्थानं महानुभावांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. आमचं नेतृत्व आमचे कवीश्वर कुलाचार्य बाबा करतात. मोहनदादा बाबा, मोहनदादा म्हणून आमचे साहेब ओळखत असतात, मोहनदादा. मी रात्री 12-12 वाजता अनुभवलेला की बाबांनी 12-12 वाजेला SMS टाकला आणि मला वाटतं साहेब आम्ही डोंगरात होतो आणि साहेबांचा 4 दिवसापूर्वी फोन, साहेबांनी स्वतः सांगितलं मी येणार. हे अफलातून अलौकिक, कुठलाही स्वार्थ न ठेवता निर्भीडपणे केलेलं महानुभावांवर प्रेम नाही, महाराष्ट्रावर प्रेम आहे. कारण महानुभाव एक व्यक्ती नाही, एक विचार आहे. जोपर्यंत महानुभाव हा विचार महाराष्ट्रात राहणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं समृद्धी आणि वैचारिक समृद्धी आमची असली पाहिजे. आमचं वैचारिक दारिद्र्य गेलं पाहिजे. महानुभाव समृद्ध झाला का मराठी समृद्ध होणार, इथली लोकभाषा समृद्ध होणार, इथली लोककला समृद्ध होणार. आणि याच वेळेला हा समाज, संपूर्ण समाज हा वैचारिक समृद्ध झाला की यांचा अतिरेक संपला, यांच्यात अतिरेकी जन्माला येणार नाही, कारण तो वैचारिकदृष्ट्या समृद्ध आहे. महानुभावांनी काहीच केलं नाही 800 वर्षात असं नाही.
साहेब, हजारो लोक आमच्या महानुभाव पंथाची प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत. आमच्या लोकांनी दारूबंदीचा कुठलाही शासनाला सांगितलं नाही, आम्ही करतो, पण महानुभाव मंडळी दारूचं पाणी ओलांडत नाही. आम्ही मांसाहार कधी सांगितलं नाही की आम्ही मांसाहार बंद करायला होतो, पण महानुभाव मंडळी कधी मांसाहाराचं पाणी फेकलं तरी ओलांडत नाही. आमच्या महानुभावांनी एक मोर्चा काढला नाही, एक दगड मारला नाही, एक शिवी दिले नाही. मुकाटपणे तुम्हा मारिता पूजिता समानाची व्हावा किंगा या नयानं अगदी महाराष्ट्रात वागला. आणि हे वागत असताना आमच्या देवानं आम्हाला संदेश दिला, महाराष्ट्रीय असावे. या महाराष्ट्राचा ज्या वेदात नाही, उपनिषदात नाही, पुराण ग्रंथात नाही, एवढा या महाराष्ट्राचा अभिमान या महानुभावांनी बाळगला. 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ चक्रधर महाराजांनी सांगितलं, तुम्ही महाराष्ट्रीय असावे. ही महाराष्ट्री का ना येथीची माती सात्विक, येथीची जड चेतन पदार्थ सात्विक, इथला जड दगडही सात्विक आहे, इथली माती सात्विक आहे, इथली माणसंही सात्विक आहे. हा महाराष्ट्राचा पहिला अभिमान घेता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा विचार मात्र 800 वर्ष उपेक्षित होता. एक महामानव जन्माला या भारताच्या मातीचा सपूत आणि या महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणानं विचारानं भरलेला देवेंद्रजी मात्र एक क्रांती केली. या महाराष्ट्राच्या मातीची गरज ओळखली. इथे विहिरी खोदल्या जातील, रोड बांधल्या जातील, घरं बांधल्या जातील, शौचालय बांधल्या जातील, पण याकरता मात्र वैचारिक श्रीमंती द्यावी लागणार आहे की शौचालयात पाणी टाकावं लागतं, नळाला पाणी आलं तर पिण्यापुरतं वापरावं लागतं, रोडवर चालत असताना कमी वेगानं चालावं लागतं. ही वैचारिक समृद्धी आहे. हा विचार देण्याचं काम अध्यात्माशिवाय होऊ शकत नाही. आणि हा आध्यात्मिक विचार महानुभावांसारखी संत परंपरा 800 वर्षी इथे देते साहेब. इये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखाची वरी होऊ देईगा या जगा. ही ज्ञानोबांची उभी जन्माला येण्याच्या अगोदर सर्वज्ञ चक्रधर स्वामीचे शिष्य आचार्य श्री नागदेव सांगतात, नको गा केशव द्या माझी येणे माझी या म्हातारी या नागवतील. संस्कृतमध्ये तू पुनश्च तत्वज्ञान लिहिण्याचा प्रयत्न केला तर माझी या म्हातारी या विचारानं असलेली म्हातारी अशिक्षित नागवती त्यांच्यापासून परत धर्मशास्त्र लांब राहील. मराठी भाषेला धर्मभाषेचा दर्जा महानुभावांनी दिला. त्या मराठीचं विद्यापीठ व्हावं आम्ही 75 वर्ष प्रयत्न करत होतो या महाराष्ट्रात, 75 वर्ष. परंतु स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव उगवला आणि खऱ्या अर्थानं महानुभावांचा सुवर्ण दिवस उगवलेला आहे की मराठीचं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ जगातलं पहिलं आम्हा महानुभावांना साहेबांच्या या देण्यानं मिळालेला मराठीचा सन्मान झाला. इथं महानुभावांचाच नाही, वैष्णव असतील तर वैष्णवांचा झाला, कारण मराठीची उद्गाते हे दोन धर्म आहे, पंथ आहे, मानव आणि वैष्णव. मराठीतली पहिली ज्ञानेश्वरी आणि मराठीतलं पहिलं लीळा चरित्र या दोन धर्मसंप्रदायांनी आपल्या समाजामध्ये आणलं. मराठीचा अभिमान घेणारी ही मराठीचं विद्यापीठ दिलं. सर्वज्ञ चक्रधर महाराजांची स्थानं ही नसुदी नमस्कारण्यासाठी नाही, तो ऐतिहासिक वारसा आहे. सुंदर नारायणाचं मंदिर नाशिक मधलं ऐतिहासिक वारसा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी जपलं. आमच्या सिन्नरला गेलात ना, तो भिल्लम मठ, त्या भिल्लम राजाचा मठ ऐतिहासिक वारसा आहे. रिद्धीपूरच्या अनेक जागा ऐतिहासिक वारसा आहे. डोमेग्रामची अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं सिन्नस्थळीचं मंदिर ऐतिहासिक वारसा आहे. आणि म्हणून ऐतिहासिक आमच्या इथं गेलो, अंजनीला गेलो, ज्या मंदिरामध्ये आम्ही गेलो ते मंदिर ऐतिहासिक वारसा आहे. त्र्यंबकेश्वराचं मंदिर ऐतिहासिक वारसा आहे. सप्त ज्योतिर्लिंगाच्या संरक्षणाकरता महानुभावांचं योगदान हे इतिहासामध्ये पाहावं लागेल. परंतु साहेबांनी हा सर्वांगीण विचार केला, सर्वांगीण विचार केला. मराठीलाही दिलं, महानुभावांच्या तीर्थक्षेत्रांनाही दिलं. तीर्थक्षेत्राचं संवर्धन संरक्षण करण्याकरता त्याला लागणारा निधी देत असतानाच मला वाटतं 15 दिवसापूर्वी अष्टशताब्दी महामार्ग, अष्टशताब्दी मार्ग करून मला असं वाटतं 250-300 कोटी रुपये आम्हाला दिले की गंगातीरावर असलेली दुर्गम भागातली जी तीर्थस्थान आहे या जोडण्याकरता ती जोड रस्ते असावीत म्हणून मला असं वाटतं संभाजीनगरच्या सभेमध्ये त्याला मान्यता दिली. येणारा काळ सुद्धा आम्हाला सुवर्णमय वाटतो साहेब. आमची नाशिककर, मग आमच्या नाशिककराची जी आयोजक मंडळी आहे, ही आयोजक मंडळी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करते. साहेब, आम्हाला आमची दानं द्यावी लागतील, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही. मी नाशिकच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला म्हटलं होतं साहेब, आमच्या थोड्या थोड्या मागण्या आहेत, पण आमच्या थोड्या थोड्या मागण्या असून तुम्ही मोठ्या मोठ्या करून आम्हाला दिल्या आणि महानुभाव म्हणून खऱ्या अर्थानं आज कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. महानुभावांची मागणी आहे साहेब, आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा तो राजवाडा तुम्ही लक्ष घातलं की आम्हाला दर्शनासाठी खुला होणार. बस एका व्यक्तीची दृष्टी त्यावर पडणं हवी गरजेची आहे, कारण ही दूरदृष्टी आहे. समाजाला कोणत्या दिशेने न्यावं, नेलं पाहिजे, समाजाचं हित कशात आहे, ही असलेली दूरदृष्टी ज्या नेत्याच्या ठिकाणी आहे तो नेता समाजाला ऊर्ध्वगतीला नेत असतो. बघा, पुढारी आणि नेता या दोन शब्दांचा अर्थ आहे, पुढारी हा शत्रू आहे तर नेता हा नेणार आहे, विकासाकडे नेणार आहे, उगवतीकडे नेणार आहे, उंचावर नेणार आहे. फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, आम्हा महानुभाव यांना आमचा महानुभाव आहे, आम्ही त्यांना महानुभाव म्हणतो, वैचारिक दृष्ट्या ते महानुभाव आहे. साहेब, या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आम्हाला 4च दिवस मिळाले. आम्ही नांदेडला असताना बाबांचं आणि आपलं बोलणं चाललं होतं, आम्ही दोघं सोबत होतो. आपण ती तारीख दिली, पाऊस धोधो कोसळत होता आणि बाबांनी बाळासाहेबांना फोन केला. आमच्या बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब, आपल्याला साहेबांना मुंबई जवळ आहे आणि म्हणून हा सत्कार सोहळा आपल्याला नाशकात करायचा आहे आणि नाशिकची मंडळी थोडीशी धाडशी आहे. म्हणजे आम्ही अधिवेशनं पार पडली आतापर्यंत साहेब, 2002, 2022, 2000 आता गुजरात आणि ही वेळ ही बाळासाहेबांना सांगितलं. बाळासाहेबांनी यानंतर मग प्रकाश शेठ ननावरे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, महानुभाव परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत. मग प्रकाश शेठ ननावरे, राजाभाऊ जायभावे, आमचे दिनकर अण्णा पाटील, दत्ताजी नाना गायकवाड, उदयजी सांगळे, प्रभाकर अप्पा भोजने, तानाजी आंधळे, नंदू हंडे, अनिल जाधव, प्रकाश घुगे, मच्छिंद्र सानप, दत्ता गवळी, अरुण महानुभाव, किरण मते, रवी पेखळे, गोविंद कुटे, सुनील सांगळे, शरद ज्ञानेश्वर घुगे, शुभांगीताई नांदगावकर, अजय दडाळे, ज्ञानेश्वर निमसे, राहुल बोडके, रमेश सोनवणे, राहुल कुलकर्णी, किशोर ढगे, ही सर्व कार्यकर्ते साहेबांची बोलत. आम्ही दोघं म्हातारी असतो, अगदी सुकेनकर बाबांनी आम्ही मध्यभागी बसलेलो असतो, चहाची पिण्यासाठी बस. साहेबांनी प्रस्ताव मांडला. प्रस्ताव मांडला जे साहेब जे म्हणतील तेच होतं. आमच्यातला असा की बाळासाहेबांनी म्हणावं ना आम्ही करावं. ही सर्व मंडळी एकाच वेळेला होकार दिला, कामाला लागली आणि 4 दिवसामध्ये प्रत्येकाच्या पायाला 1000 हत्तीचं बळ आलेलं होतं की सत्कार कुणाचा करायचा आहे? फडणवीस साहेबाचा. लक्षात घ्या, सत्कार कुणाचा करायचा आहे? का महानुभावाचा करायचा आहे? महानुभावांनी करायचा. आणि म्हणून तुम्ही आला, महानुभाव यांच्या वतीनं मला असं वाटतं इतिहासाचं पान जेव्हा महानुभाव पंथाचं लिहिलं जाईल, महाराष्ट्राचा अर्वाचीन इतिहास लिहिला जाईल, त्यामध्ये तुमचं नाव सोन्याच्या अक्षरानं लिहिलं जाईल. महानुभाव पंथाच्या काळजा काळजावर आज तुम्ही आहात. तुम्ही आवाज तर द्या, तुम्ही आवाज द्या, बघा महानुभाव काय करू शकतो. महानुभावामध्ये कुणाला निवडून आणण्याची हिंमत नाही, पण पाडून टाकायची हिंमत. इतके महानुभाव महाराष्ट्रात हा पाडून टाकतात, एवढी हिंमत आहे. आणि साहेब तुमच्याकरता हा महानुभाव जीव ओवाळून टाकायला तयार आहे. मी आमच्या डोंगरे वसतिगृहाच्या सभेलाही सांगितलं होतं, साहेब आम्ही तुमच्यावर जीव ओवाळून टाकू, तुम्ही आदेश द्या, तुम्ही सांगा बस. याला कारण फक्त आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला हा समाज जिवंत ठेवायचा, या समाजाची संस्कृती आणि विचार जिवंत ठेवायचा आहे. या समाजाची संस्कृती, विचार आणि सामाजिक रचना जर शिल्लक राहिली नाही ना साहेब, महाराष्ट्र शिल्लक राहणार नाही. लक्षात घ्या, दगडा मातींनी महाराष्ट्र उभा केला जाऊ शकतो, जगावल्या जाऊ शकत नाही. आणि तो विचारांनी जगावला जाऊ शकतो. आणि तो महाराष्ट्राचा विचार तुम्हीच सांभाळू शकता, पुढे नेऊ शकता. तुम्हाला शतशः वंदन महानुभाव, तुम्हाला दीर्घ आयुष्याची कामना करले, यशकीर्ती सन्मान प्रतिष्ठा तुम्हाला मिळो ही प्रार्थनाही करेल. अरे साहेब, आम्ही नाशिकच्या मातीमध्ये तुमचा सत्कार करतो. थोड्याफार खालीवर घटना घडत राहतात, काही होत नसतं, त्याचं होत नसतं. कारण कवी कुसुमाग्रजांचं गाव आहे. कवी कुसुमाग्रजांच्या कविता मोठ्या देखण्या आहेत. कवी कुसुमाग्रजांची एकच कवितेची एक ओळ उद्गार म्हणून दाखवतो. मला असं वाटतं जीवनाचा मंत्र कवी कुसुमाग्रजांनी आपल्याला दिलेला. मी जीवनात येथे, हा तुमच्याकरता नक्कीच नाही, तुम्ही अगदी निवांत 2 मिनिटं बसा. व्यासपीठावर सर्व आदरणीय मंडळी, तुम्ही निवांत श्वास घ्या. मी आणि साहेब आणि मोहनदादा आमचे कारंजीकर बाबा, आम्ही तिघच बोलतो आणि तिघच ऐकूया.
मी जीवनात येथे नेहमीच गात आलो, हे दान प्राक्तनाचे मानून मुक्त झालो. कोणी दिला जिव्हाळा, कोणास ताप झाला, फसवाच हा दिलासा घे जाणुनी स्वतःला. कवी कुसुमाग्रजांची कविता आहे साहेब. या ओळी जर तुमच्या जीवनात असल्या आणि सर्वज्ञ चक्रधर महाराजांचा हंगा येथ शरण आली या काही मरण असे, हा एवढा विचार जर असला तर मला असं वाटतं तुमची कीर्ती दिवंगत होईल. आम्हा नाशिककरांच्या वतीनं, अवघ्या महानुभाव पंथाच्या वतीनं तुम्हाला शतशः धन्यवाद. आम्ही आमचे महानुभाव पंथाचे विकास पुरुष कारंजेकर बाबा, आम्ही यांना सुद्धा नाशिककर दीर्घायु, आपण सर्व महानुभाव दीर्घायु, यश, कीर्ती, समृद्धीसाठी चिंतन करू. आमच्या नाशिककरांना सुद्धा तुमच्या प्रेमाची गरज आहे. आमच्या बाळासाहेबांना, बाळासाहेबांबरोबरच्या या कार्यकर्त्यांना तुमच्या बळाची गरज आहे. फक्त तुम्ही येणार एवढं जरी बळ मिळालं तरी ही माणसं अगदी आकाशा एवढी उंच झाली आणि पाय लावून पळून हा सोहळा संपन्न केला. या सर्वांना वंदन करतो, साहेबांनाही प्रणाम करतो, आलेल्या सर्व गुरुजनांना दंडवत प्रणाम करतो. विचार संपवतो.